हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण इला मळ्यात आणि आपण गेल्या वर्षी बघितलेले होतं व्हिडिओ हुक fishing, एक ट्रॅडिशनल हुक fishing. हा साधारण मोठ्या आकाराचे हुक जे असतात, गरी असतात, हे गरी रात्रीच्या वेळी टाकून ठेवली जातात किंवा मोठ्या समुद्रात त्या गरीन मासेमारी केली जातात. परंतु आपल्या इकडे असलेल्या नदीत जे मासे आहेत ते क्वचितच मोठे असतात आणि त्यामुळे ते जे छोट्या गरीन मिळत नाही. हे मासे पकडण्यासाठी traditional fishing म्हणून मोठी गरी छोटे छोटे मासे लावून किंवा इतर काहीतरी खाण्याचा चारो लावून तो फेकले जातात रात्रीच्या वेळेत आणि सकाळच्या वेळी चेक केले जातात आणि ह्यांका जा काय लागत ही पारंपरिक तत्वावर केली जातात, विक्रीचा विषय नसता. पावसाळ्याच्या वेळी मासेमारी बंद असताना अशा वेळी घरात आपल्या स्वतःक लागतील एवढा थोडाफार काहीतरी भेटान दे, कोकणात पद्धत निस्त्याक म्हणतात, निस्त्याक काहीतरी भेटान दे एवढी प्रत्येकाची अपेक्षा असता. आणि बहुतांश वेळा ह्या अपेक्षेवर पाणी फिरताना दिसता, कारण हे मासे सहजासहजी त्या हुकाक लागत नाही, त्याच्यात देखील खूप त्रास सहन करूचो लागता. तर ही हुक fishing कशी केली जाते ते आपण बघणार आहोत. आपण काल संध्याकाळी येऊन सगळे गरियो टाकून गेलेलो, एक आठ नऊ गरियो टाकलेलो, कारण की त्यांका लावचो चारो जो असता तो व्हाळातून वगैरे पकडूचे लागतात ते मासे, आणि ते मासे तुमका दररोज नेहमी तुमची अपेक्षा असतात तेवढे भेटतीलच असे नाही. मग आज आपल्यात भेटलेले नऊ मासे, तर आपण ते गरियो जे टाकलेले होते ते आज बघू जाता. चला तर मग रिमझिम रिमझिम पाऊस चालू झालो, वातावरण चांगला, पाणी कमी असल्यामुळे आपल्या गरियो ठिकठिकाणी जास्त पाणी ह्या किंवा ज्या ठिकाणी जागा चांगली गरी टाकू अशा ठिकाणीच टाकू भेटलेत. तुम्ही बघू शकता सगळीकडे वातावरण मस्त, पाणी जरा कमी आहे पण असू दे, काल आपण पाणी कमी पाणी असतानाच त्याच्यात गरियो टाकलेले होत. आणि सगळीकडे हे असाच वातावरण आहे. पाऊस इलो आणि आपण जो गरी टाकली आहे ती अडकली आहे. अडकलेली गरी काढूचा काम धोंडूचा असता, कारण सकाळी सकाळी माका भिजाचो कंटाळा येता. हळू इकडनं पोळीचा टॉक इला आणि या नदीचा पाणी सगळा खदूळ झाला. वरती पाऊस लागण्याची ही निशाणी आहे. वरती वैभववाडी साईडला जर पाऊस लागलो तर इकडे ह्या पाणी आमच्या नदीक जायत आता खदूळ येतं. हा गरियात पाल्यात गेली हा, काय मासो काय कळत नाही नाही. तर ह्या घरी एक काय नाही नाही मासो. इकडे पोच सुद्धा दोन गरियो टाकलेले होत. गरी एक तर काय नाही आहे. खूप वेळ असा होता की तुमच्या घरी कायच नसता, कारण मासे छोटे छोटे जे आहेत ते मासे ह्या हुकाक लागत नाही, ह्या गरीक लागत नाही. त्यामुळे छोटा आपण जा खाना लावलेला असता, जो चारो लावलेला असता, तो छोटे छोटे मासे थोडं थोडं करून खाऊन संपवतात आणि तुमची गरी मोकळी होऊन पडून असता पाण्यात, त्यामुळे मोठे मासे लागत नाही. काही वेळा मोठे मासे जराशी जर लागले असले तर तेवढे त्यांचा तोंडाचा भाग वगैरे पेचान जाता आणि पळून जातात ते. पळण्याच्या नादात जेव्हा हिसकं देतात तेव्हा, अशामुळे खूप वेळा तुमची निराशा होतं. तर इथल्या दोन्ही गरियांका काय नाही आहे. आपण एकूण नऊ गरियो टाकलेले आहोत. हां, तर दुसरी गरी ह्याची ताणलेली आहे असा झोंडूचा मत हा. बघूया झोंडूचा कसा काय समजता काय आता. <laughs> काय नाही ना, झोंडू खुश झालो, पण त्या घरी देखील काय नाही आहे. सकाळचे सात वाजले आहेत. नदीक कालच्या एवढाच पाणी आहे. मग चपला काढून आपण हेच ठेवला आणि पुढे जात आहोत. तुम्ही बघू शकता पाय किती रुपतात ते, एवढेसे पाय रुपतात. चपला जर घातली असती तर चपला आतच राहिली असती. तर मळ्यात सगळीकडे उखळ आणि दुरा करून ठेवलेली आहे, म्हणजे एक एक दोन दोन वेळा नांगरून ठेवले आहेत. पाऊस नुकतोच झाल्यामुळे ओली रबरबीत झाली आहे माती, त्यामुळे चपला काढून हेच ठेवतोय. डुकर घासराम पडलो <laughs> रंगलो एकासाठी. धोंडू पडलो हा चिखलात. हा जा जा धुनी जा. काय हात देव घरी एक काहीतरी खा खदळून टाकलाय ना सगळा.
धोंडू आधी बाहेर घे. धोंडू उतरलो. काढी की हैर <laughs> दरवर्षी सारख्या हैराण उद्घाटन झाला. हैर नाही रे, मराल मराल लागला पहिलाच. शाबास. हा कडे
दोन्ही घरी ना.
दोन्ही घरी येईल. त्या पाण्यात तो सगळ्यात औषधी मासो जो मानलो जाता तो आपल्याक भेटलो हा. धोंडूक पहिला वाटला हैर हा. बघू शकतास केवढो मोठो हा. चला बुधवारचा तर काम झाला. ही जी गरी आहे ती तोंडातून जाऊन डोळ्यातनं बाहेर इली हा. काढू घे. तर असो ह्यो मासो. पावसाची रिपरिप पुन्हा चालू झाली हा. आणि मी आणि धोंडू आता घरात चाललो. आपण नऊ गरी टाकलेलो, त्याच्यापैकी एक गरी तुटान गेली. धोंडूच्या काढताना चुकीमुळे तुटली ती. तिका मासो पण होतो असं धोंडूक वाटत होता, पण जाऊ दे, एक गरी तुटली. एका गरी आपल्या मरळ यो मासो भेटलो. आमच्या इकडे त्याका मराल म्हणतात. आणि इतर गरी आपण काढून आता घरात चालला. धोंडूचा बंडल पुडक्या गटाळा धोंडू. चला मग आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहिले तुमच्यापर्यंत येण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद, टाटा, बाय बाय. नदीत पाणी बघा वाढाक लागला. कालपासून पावसाची रिपरिप पण वाढली आहे.